नमस्कार, मी सौ वृषाली भीमराव सोनवणे वाघ, छत्रपती संभाजीनगर. Adhunik Kesari आयोजित महाराष्ट्राचा महाकवी प्रथम फेरी विजेत्यांमध्ये माझी निवड झालेली आहे आणि दुसऱ्या फेरीसाठी मी माझी ही कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे मायबोली. मराठी असे अमुची मायबोली, नका दाबू तिचा गळा. मराठी असे अमुची मायबोली, नका दाबू तिचा गळा, आणि घेऊ द्या तिला मोकळा श्वास, उमलू द्या शब्दांचा मळा. मराठीच अमुची शान आणि मराठीच अमुचा बाणा. मराठीच अमुची शान आणि मराठीच अमुचा बाणा. शिका साऱ्यांनी मातृभाषेतूनच, नवे स्वरूप तिला आणा. शिका साऱ्यांनी मातृभाषेतूनच, नवे स्वरूप तिला आणा. किती वर्णू मी माय मराठीचे गुणगान, किती वर्णू मी माय मराठीचे गुणगान, काय सांगू तिची महती. गायली साऱ्या संतांनीच आणि आली तिला गती. गोडवे किती गाऊ मी माझ्या मातृभाषेचे, गोडवे किती गाऊ मी माझ्या मातृभाषेचे, आणि संतांनीही घेतली डोक्यावर, झाले मनोहर रूप तिचे. अशी माझी मातृभाषा उच्चारताच वाटे मज उल्हास. अशी माझी मातृभाषा उच्चारताच वाटे मज उल्हास. येतो दिनकर घेऊनी नवे रूप तिचे दिवसेंदिवस. येतो दिनकर घेऊनी नवे रूप तिचे दिवसेंदिवस. अशी माझी मातृभाषा जगात एकच नंबर आणि लय भारी. अशी माझी मातृभाषा जगात एकच नंबर आणि लय भारी. सजली ती अलंकारांनी, घेऊनी पेटती मशाल, निघाली Adhunik Kesari कवी संमेलनातून ही स्वारी. मराठी भाषा संवर्धनाची घेऊ शपथ आज सारे. मराठी भाषा संवर्धनाची घेऊ शपथ आज सारे. माय मराठी मातीच्या थोरवीचे देऊ रोज नारे. माय मराठी मातीच्या थोरवीचे देऊ रोज नारे, देऊ रोज नारे. धन्यवाद. माझा हा कवितेचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. पुनश्च एकदा खूप खूप धन्यवाद.